नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या आशीर्वाद बंगल्यावर चौकशीसाठी पोलीस आलेले असतात. जानकीने पोलिसांना बोलावून घेतलेलं असतं, कारण घरामध्ये सर्व काही दागिन्यांची चोरी झालेली असते. आता इकडे पोलीस जेव्हा घरामध्ये येतात तेव्हा आता घरामध्ये सर्व काही चौकशी करत असतात, नेमकं किती पैशांची सर्व काही चोरी झाली आहे तुमच्या घरात. तर जानकी बोलते की अंदाजे 80-90 लाख रुपयांची किमतीचे दागिने होते आमच्या घरात. तेवढ्यामध्ये आता सौमित्र व अवंतिका सुद्धा जवळच असतात. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या ह्या पोलिसांना सांगते की आमच्या घरामध्ये एक पेस्ट कंट्रोलवाला आला होता आणि खूप झुरळ झाली होती घरामध्ये, त्यामुळे आम्ही त्याला बोलावलं होतं आणि तो खूप नालायक निघाला हो सर. तो पेस्ट कंट्रोलचा जो काही धूर आहे तो आमच्या तोंडावर त्याने मारला आणि त्यामध्ये ते औषध पेस्ट कंट्रोलचं नव्हतं, तर बेशुद्ध पडायचं औषध त्याने त्या पेस्ट कंट्रोलमध्ये मिक्स केलेलं होतं. त्यामुळे आम्ही पटापट सर्व काही बेशुद्ध होऊन पडलो आणि त्याला चोरी करायला अगदी सोपं झालं. तेवढ्यामध्ये अवंतिका बोलते की हो, त्याने आम्हाला पूर्णपणे बेशुद्ध करून टाकलं आणि मग चोरी केली. तेवढ्यामध्ये आता हवालदार जे असतात ते आता ह्या आपल्या पोलीस इन्स्पेक्टरला सांगतात की बघा, चोराने किती साधी आयडिया शोधून काढली आहे, काय सोलू डोकं लावलं ह्या चोराने, असं पण हवालदार हे आपल्या पोलीस इन्स्पेक्टरला बोलतात. त्यानंतर आता इन्स्पेक्टर या हवालदाराकडे बघतात. तर आता सारंग समोर असतो. आता हा दुसरा तिसरा चोर कुणी नसून ही ऐश्वर्याच असते. आता हवालदार पुन्हा बोलतो की अशी चोरी कधी मुळशी गावात पहिल्यांदा झालेली आहे, हे प्रकरण मला थोडंसं नवीनच वाटतंय. तेवढ्यामध्ये हवालदार लगेच बोलतात की चला आपण नक्कीच या चोराचा लवकरात लवकर शोध घेऊयात, चला तर मग बघूयात आपण, असं पण इन्स्पेक्टर आता ह्या जानकीला बोलतात. तर जानकी बोलते की या सर रूममध्ये. आता जानकी ज्या घरामध्ये चोरी झाली आहे त्या घरामध्ये इकडे ह्या पोलिसांना घेऊन येते. तर जानकी बोलते की हे बघा सर, इथे चोरी झाली आहे, बघा हे अस्ताव्यस्त पडलेले कपडे, सर्व काही दागिन्यांचे बॉक्स, सर्व काही जानकी आता या पोलीस इन्स्पेक्टरला दाखवते. त्यानंतर आता पोलीस आपल्या मोबाईलमध्ये सर्व काही फोटो काढून घेत असतात. हवालदार पण जवळच असतो, हातामध्ये ग्लोव्ज घातलेले असतात. आता इकडे अवंतिका व सौमित्र सुद्धा या इन्स्पेक्टरला सर्व घडलेला प्रकार सांगत असतात. जानकी सुद्धा आता मी इथे कशा प्रकारे आले, सर्व बेशुद्ध कशा प्रकारे पडले होते हे सुद्धा सर्व काही या जानकीला सांगत असतात. तेवढ्यामध्ये हवालदार जे असतात दुसरे, ते एका कपाटामधून बॉटल काढतात आणि ती इन्स्पेक्टरला दाखवतात. त्यानंतर आता इन्स्पेक्टर ती बॉटल घेऊन इकडे बाहेर येतात. ऐश्वर्या व सारंग बाहेरच उभे असतात. आता पोलीस इन्स्पेक्टर इकडे आता ह्या सर्वांना सांगणार, तेवढ्यामध्ये गुलाबच्या मोबाईलवरती फोन येतो. गुलाब लगेच घाईघाई बाहेर साईडला बोलण्यासाठी जातो. दुसरीकडे नाना हे समोरच खुर्चीवरती बसलेले असतात. सारंग तर खाली बघत असतो. आता इकडे ऐश्वर्या सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे आता त्यानंतर आता इन्स्पेक्टर बोलतात की हे बघा, ज्या रूममध्ये दरोडा पडलेला आहे त्या रूममध्ये दागिने होते, बरोबर ना? तर सर्वजण हो असं बोलतात. तर इन्स्पेक्टर बोलतात की याचा अर्थ असा आहे की घरातील कुणीतरी व्यक्ती नक्कीच त्या चोराला हाताशी धरतंय आणि नाहीतर या घरातल्या कुणीतरी व्यक्तीनेच हा हात साफ केलेला आहे, असे जेव्हा इन्स्पेक्टर बोलतात आता सौमित्र व अवंतिका लगेच ऐश्वर्याकडे बघतात. आता जानकी लगेच बोलते की घरातील व्यक्ती, तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की अहो अहो आम्ही रणदिवे आहेत, खूप सभ्य माणसे आहेत आम्ही, आणि तुम्ही आमच्यावर असं बोलता की चोरी घरातल्याच व्यक्तींनी केली, असं कसं बोलताय तुम्ही इन्स्पेक्टर? असं पण इकडे ही ऐश्वर्या ही या इन्स्पेक्टरला बोलते. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या जास्त बडबड करत असलेली बघून पोलिसांच्या लक्षात येतं की हिचाच काहीतरी डाव आहे. आता ऐश्वर्या बोलते की अहो तुम्ही आमच्या घरामध्ये चोर पकडायला आलात की चोर ठरवायला आलात? तेवढ्यामध्ये सारंग बोलतात की हो ना. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या आता जेव्हा बोलत असते तेव्हा आता इन्स्पेक्टर बोलतात की हे बघा, मी माझी शक्यता जी आहे ती वर्तवली आहे, त्यामध्ये किती तथ्य आहे हे आम्ही लवकरच शोधून तुमच्यासमोर निकाल सांगून टाकू, तुम्ही कशाला टेन्शन घेताय, बाय the way आम्ही बघू ना, असे पण इकडे आता हे इन्स्पेक्टर या ऐश्वर्याला बोलतात. तर तेवढ्यामध्ये सौमित्र बोलतो की हो, शक्यता तर सर्वच पडताळून पाहायला हव्या. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की मला सांगा, पेस्ट कंट्रोलवाल्या व्यक्तीला कोणी बोलावलं होतं हो? तेवढ्यामध्ये सारंग लगेच बोलतो की मी बोलावलं होतं सर. आता इन्स्पेक्टर बोलतात की कुठून बोलावलं होतं सांगा बरं. आता हा सारंग लगेच काही बोलत नसतो. आता इकडे पोलीस बोलतात की नेमकं त्याचं दुकान कुठे आहे, कुठे राहतो तो? तर सारंग रडतच सांगतो की नाही सर, मला नाही माहीत. सारंग खूप घाबरलेला असतो, हे पोलिसांच्या लक्षात येतं. त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर बोलतात की नेमकं कोण आहे तो माणूस, तुमच्या ओळखीचा आहे का कुणी? तर सारंग नाही असं बोलतो. तेवढ्यामध्ये जानकी लगेच बोलते की अहो ज्याचं दुकान कुठे आहे ते माहीत नाही, ज्या माणसाला पेस्ट कंट्रोल करायचं काही माहीत नाही त्या माणसाला तुम्ही आपल्या घरी बोलावलं हे कसं पटलं तुम्हाला? असं पण इकडे जानकी आता ह्या सारंगला बोलते. त्यावेळेस इकडे अवंतिका पण बोलते की अगं मगाशी तर तुला माहीत होता ना ऐश्वर्या तो माणूस. तर इन्स्पेक्टर बोलतात की अहो ज्या माणसाचं तुम्हाला दुकान जर माहीत नाही त्याला तुम्ही कसं पेस्ट कंट्रोल करायला बोलावता हो? तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की अहो त्याचा नंबर आहे आमच्याकडे. तर ऐश्वर्या बोलते की अहो ते कार्ड दिलं होतं रस्त्यात वाटतात ना तसं ते कार्ड दिलं होतं, त्यावरून आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि त्याला इथे पेस्ट कंट्रोल करायला बोलावलं, बाकी काही नाही, असं ही नीच ऐश्वर्या या पोलीस इन्स्पेक्टरला सांगते. तेवढ्यामध्ये आता पोलीस बोलतात की बघू द्या बरं ते कार्ड एकदा मला नजरेखालून घालून द्या. तेवढ्यामध्ये आता इकडे ही जी काही आपली ऐश्वर्या आहे ती बोलते की नाही हो, कार्ड हरवले आमच्याकडून. तेवढ्यामध्ये आता सारंग आता ह्या ऐश्वर्याकडे बघतो, सौमित्र व अवंतिका सुद्धा ऐश्वर्याकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे आता पोलीस इन्स्पेक्टर बोलतात की दाखवा बरं, तुम्ही नंबरवर कॉल केला होता ना त्या पेस्ट कंट्रोलवाल्याच्या, द्या बरं त्याचा नंबर इकडे. आता तर सारंग आणि ऐश्वर्याची बोलती बंद होते. तर ऐश्वर्या बोलते की अहो सारंग, त्याचा नंबर माझ्याकडे आहे ना, माझ्या मोबाईलमधून त्याला फोन केला तुम्ही. एक मिनिट सर, मी माझ्या मोबाईलमधून नंबर काढते. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की सर यांच्यामधून केला होता, यांच्या मोबाईलमधून. तर आता इकडे ही नीच ऐश्वर्या जी असते ती आता आपल्या मोबाईलमधून हा जो काही नंबर आहे तो ह्या सरांना दाखवते देते. त्यावेळेस इकडे आता तो फोन स्विच ऑफ असतो. तेवढ्यामध्ये आता इन्स्पेक्टर तो फोन लावतात तर स्विच ऑफ येतो. इन्स्पेक्टर बोलतात की फोन बंद करून ठेवला आहे त्या माणसाने, मला वाटलंच होतं काहीतरी घडणार म्हणजे घडणार. तुमच्यापैकी कोणी त्याचं वर्णन करून सांगता का मला की तो कसा दिसतो तो? तर ही अवंतिका बोलते की थांबा सर, मी तुम्हाला वर्णन करून सांगते. तर सौमित्र बोलतो की मी पण बघितलंय सर त्याला, परंतु त्याचा चेहरा दिसत नव्हता, त्याच्या तोंडाला मास्क लावलेला होता, त्याची उंची अशी साधारण एवढी होती, असा हात करून आपला अवंतिकासमोर सौमित्र सांगत असतो. तेवढ्यामध्ये आता लगेच इन्स्पेक्टर सारंगकडे बोट करतात आणि बोलतात की यांच्या एवढा का? तर सारंग खूप टेन्शनमध्ये येतं. त्यावेळेस इकडे इन्स्पेक्टर बोलतात की शरीरयष्टी कशी होती, बारीक होती की जाडजूड होती? तेवढ्यामध्ये अवंतिका बोलते की जाडजूड होती सर, अगदी आमच्या सारंग भाऊजीसारखीच शरीरयष्टी होती, असं पण इकडे अवंतिकाही बोलत असते. आता सारंग आणखीनच टेन्शनमध्ये येतो. तेवढ्यामध्ये इकडे ही ऐश्वर्या बोलते की सौमित्र भाऊजी, तुमच्या बायकोचे थोडेसे डोळे तपासून घ्या, तिचा नंबर वाढला असेल बहुतेक. आता इकडे जानकी लगेच ऐश्वर्याकडे बघते. त्यानंतर इकडे ऐश्वर्या बोलते की अहो मी बघितलं होतं त्या माणसाला, सडपातळ होता, सारंगपेक्षा सुद्धा प्रॉपर उंचीला होता हो, असं पण ऐश्वर्या ह्या इन्स्पेक्टरला बोलते. तेवढ्यामध्ये गुलाब लगेच बोलून जातो की ऐश्वर्या वहिनी एवढाच होता बरं का तो पेस्ट कंट्रोलवाला. तेवढ्यामध्ये आता सौमित्र बोलतो की गुलाब तू बरा आहेस का? अरे तो सारंगसारखा गुटगुटीत होता. तर ऐश्वर्या बोलते की नाही नाही इन्स्पेक्टर, अहो तो ह्या जानकीसारखा सडपातळ होता. तेवढ्यामध्ये इकडे सौमित्र लगेच बोलतो की तुला कळतं का ऐश्वर्या काय बोलते? तर ऐश्वर्या लगेच बोलते की तुम्ही दोघं जर काही उलटं सुलटं सांगायला लागले तर आम्हाला पण येतं ना उलटं सुलटं सांगता. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर ह्या ऐश्वर्याला बोलतात की नेमकं तुमचं काय चाललंय, एक जण वेगळा बोलतो तिकडे तर दुसराच बोलतोय, नेमकं काय सुरू आहे? एका व्यक्तीची दोन वर्णनं कसं असू शकतात सांगा बरं मला, असं इन्स्पेक्टर आता ह्या सर्वांसमोर विचारतात. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की अहो एक माणूस नाही तर दोन माणसं असू शकतात सर, असं जानकी या इन्स्पेक्टरला बोलते. तर इन्स्पेक्टर करेक्ट असं बोलतात. त्यानंतर आता इकडे गुलाब बोलतो की हो ना, नेमकं कोण होता तेच काही कळेना मला, तर तो सडपातळ पण दिसत होता आणि जाड पण दिसत होता, असं पण इकडे गुलाब आता ह्या पोलिसांना सांगतो. तेवढ्यामध्ये आता सारंग लगेच बोलतो की सर चूक झाली बरं का. सारंग खूप घाबरलेला असतो. आता इकडे इन्स्पेक्टर लगेच बोलतात की ह्याच गोष्टीमुळे चूक होतात, घरामध्ये एवढी मोठी चोरी होते आणि काय तर पेस्ट कंट्रोलवाला बोलावलंय, मला कुणी हे सांगेल का नेमकं ह्या घरामधून काय काय चोरी गेली? दागिने तर गेलेले आहेत, अजून काय गेलं? तर अवंतिका बोलते की सर एवढे डिटेल्स नाही सांगता येणार आम्हाला, माझे 2 डायमंडचे हार होते, आईने दिलेला एक सोन्याचा हार होता.
त्यावेळेस इकडे ही ऐश्वर्या जी असते ती बोलते की मी पण माझ्या दागिन्यांचं वर्णन करून तुम्हाला सर्व काही सांगते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस सौमित्रा या पोलिसांना सांगतो की खरोखर आमची जानकी वहिनी खूप चांगली आहे, तीच या घराला एक दागिना मानते, असं पण इकडे आता हा सौमित्र या पोलीस इन्स्पेक्टरला सांगत असतो. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की इकडे आता हे इन्स्पेक्टर बोलतात की मला तुम्ही हे सांगू शकता की नेमकं काय काय होतं ह्या दुसऱ्या दागिन्यांमध्ये, सर्व गोष्टींची नोंद करून ठेवा, असं पण हवालदाराला इन्स्पेक्टर सांगत असतात. त्यानंतर इकडे काय काय दागिने आहे हे सर्व जानकी आता आपल्या ह्या इन्स्पेक्टरला सांगत असते. आता मित्रांनो, ही ऐश्वर्या इकडे रूममध्ये येते आणि या सारंगला जे काही सर्व चोरलेले दागिने आहेत ते कुंडीमध्ये ठेवले आहे, उद्या मी माझ्या डॅडांच्या घरी पाठवून देणार आहे, असं पण इकडे ही ऐश्वर्या आता सांगत असते. अजिबात चर्चा करायची नाही घरामध्ये कुठेच, दोघे वकील आहेत, खोदून खोदून जरी तुम्हाला किती जरी प्रश्न विचारले तरी पण एक सुद्धा शब्द तोंडातून काढायचा नाहीये, असं पण आता इकडे ऐश्वर्या या सारंगला सांगते. तर सारंग बोलतो की मला एक सांगा, ती जानकी वहिनी खूप हुशार आहे, तिने जर शोधायचं ठरवलं तर काही होऊ शकतं, असं पण इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की मला सुद्धा तेच टेन्शन आले, मला आता तिच्या आगाऊपणामुळे आपल्याला जेलमध्ये जायची वेळ नाही आली तर बरं होईल, असं पण इकडे ही ऐश्वर्या सारंगला बोलते. अहो जानकी सोडून मी सर्वांना एका क्षणामध्ये हातात गुंडाळू शकते, परंतु ती जानकी खूप हुशार आहे, जानकीचंच मला खूप टेन्शन येतं, असं पण इकडे आता ही ऐश्वर्या सारंगला सांगते. आता जानकी जेव्हा घरामध्ये असते तेव्हा जानकीला आपले एकत्र असताना सुद्धा या आशीर्वाद बंगल्यामध्ये आपल्याकडे काय काय दागिने होते हे सर्व क्षण आठवत असतात आणि जानकी आता पूर्णपणे ह्या दागिन्यांची चोरी जी काही झालेली आहे त्याचं या जानकीच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. खरोखर घरामध्ये किती दागिने होते, नेमकं कुणी चोरी केली असेल हे सर्व जानकीच्या मनाला वाटतं. तेवढ्यामध्ये ऋषिकेश सुद्धा जवळ झोपलेला असतो. आता ऋषिकेश सुद्धा उठून बसतो, कारण जानकीला काही झोप लागत नसते. आता ऋषिकेश बोलतो की काय होतं जानकी, का उठून बसलीस? तर आता जानकी काहीच बोलत नसते, बिचारी जानकी विचारच करत असते. तर ऋषिकेश बोलतो की किती वेळ तू अशी विचार करत बसणार आहे, झोप आता चल. तर इकडे जानकी बोलते की कशी झोपू, अहो आपल्या घरामधील दागिने सर्व चोरीला गेलेले आहेत हे माहीत असून सुद्धा मला कशी झोप लागेल. तर इकडे ऋषी बोलतो की आपल्या घरात अगं असं का बोलतेस. इकडे जानकी ह्या देवासमोर हात जोडते आणि बोलते की देवा काही कर, परंतु आमचे चोरीला गेलेले दागिने आम्हाला परत दे, खरोखर आमचे खूप कष्टाचे ते दागिने आहे, असे जानकी रडतच आता देवासमोर हात जोडत असते आणि ऋषी जवळ बसलेला असतो. ऋषीसुद्धा या जानकीच्या जवळ बसून हात जोडत असतो आणि जानकीच्या या प्रार्थनेला यश येऊ दे असं पण आता ऋषी हात जोडून बोलत असतो. त्यानंतर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जानकी महादेवाच्या मंदिरात आलेली असते आणि जानकी महादेवाला बोलते की महादेवा काही कर, परंतु माझ्या आईंचं जे काही श्रीधन आहे, सर्व दागिने जे आहे तेवढे मला सापडू दे, अशी प्रार्थना आपली जानकी मनापासून या महादेवासमोर करत असते. तेवढ्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर एक खूप मोठा साप येतो आणि तो साप आता इकडे जानकीच्या समोर आपला फणा उगारून इकडे जानकीला खुणावत माझ्या पाठीमागे ये असं खुणावून सांगत असतो. आता जानकी त्या सापाच्याच पाठीमागे जाते. तेवढ्यामध्ये मित्रांनो तो साप आता ह्या ऐश्वर्याने जी काही कुंडी सोन्याचे दागिने भरून ठेवलेली असते आणि वरून माती टाकलेली असते त्या कुंडीवर जाऊन बसतो आणि ती कुंडी खाली पडते आणि फुटते आणि सर्व काही दागिने लगेच जानकी समोर ओपन होतात. तर बघा मित्रांनो, हुशार सापाने सर्व काही ह्या जानकी समोर चोरी झालेले दागिने परत मिळून दिलेले आहे. आता पुढे काय होणार आहे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.